तर नमस्कार माझ्या मित्रांनो, शुभ सकाळ. एक शेतकरी जोडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या भावांनो. आजचा व्हिडिओ एकदम टॉपचा व्हिडिओ होणार आहे, टॉपचा. कारण ज्यांचे लग्न झाले नाहीत तर त्यांच्यासाठी एक नंबरचा व्हिडिओ होणार आहे. अशा अंगामध्ये अशा गुदगुद गुदगुद गुद अशा गुदगुल्या सुटल्या पाहिजे तुमच्या अंगामध्ये. पण व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. ज्या भावाचं माझ्या लग्न झालं नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ खास आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही पुढे पूर्ण बघा. धुऱ्याला खूप आयचन झालेलं आहे. आता सकाळी सकाळी हे म्हणलं घ्यावं साफ करून, हे आयचन यावर साफ करतो आणि व्हिडिओला करतो सुरुवात. बाबू उसर
बाबा चावलं काय बाबा? बघा बघा.
लईच मोठा परड आहे की.
कुठे?
हवा हवा जायला लागलं या. बा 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 बा. अरे ह्याला माराव तरी कसं? मायला व्हिडिओ लय महागात पडला की रे पिल्या. मारता मारता वाचलो बघ आता मग. काय व्हिडिओ वाटच लावली होती आपली. अरे भलतंच दांडग की हे. कुंकड जायले रे बघ बरं, लाव बरं तिकडं. ह्याच आयचनात शिरले बघा. लईच मोठं एवढं या. व्हिडिओच्या नादामध्ये आज ओंबट सोहा गेलता पपावरी ढगामध्ये. त्याचं शेपूट माझ्याकडे होतं म्हणून जमलं. त्याचं तोंड जर असाले का राईटच कार्यक्रम व्हायला आज माझा. करते बंद बाबा, मरत होतो.
चल का.